मूर्तिजापूर तालुक्यातील टेलिफोन स्टेशन विभागात 20 ऑगस्ट रोजी रात्री सुमारे 9:30 वाजता घडलेल्या धक्कादायक घटनेनं संपूर्ण शहर हादरलंय. फिर्यादी सौ निशा वैभव भगत घरी असताना आरोपी सनी विजय दुबे वयवर्ष 24, वैभव संतोष कोकाटे वयवर्ष 22, योगेश उर्फ आदित्य कोकाटे, यश अनिल चन्ना केसले वयवर्ष 20 आणि आकाश वासुदेवराव उईके वयवर्ष 32, सर्व राहणार सत्संग भवन परिसर, मूर्तिजापूर यांनी घरात घुसून अश्लील भाषेत शिवीगाळ केली. फिर्यादींचा विनयभंग केला तसेच फिर्यादींच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. फिर्यादींच्या तक्रारीवरून मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 399/25, भारतीय न्याय संहिता कलम 74, 189(2), 189(4), 190, 191(1), 191(2), 296, 333, 351(3) नुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. घटनेनंतर पोलिसांनी विजेच्या गतीनं सनसनाटी कारवाई करत तीन आरोपींना मूर्तिजापूर येथून तर उर्वरित दोघांना बडनेरा येथून जेरबंद केलंय. अटकेनंतर पोलिसांनी आरोपींना शहरातून भारी पोलीस बंदोबस्तात काढलेल्या वरातीनं शहरात प्रचंड खळबळ माजवली आहे. यावेळी आरोपी पोलिसांसमोर "इसके बाद झगडे करूंगा नहीं, माफी करा" अशा गयावया करत होते. हा नजारा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली होती. ही थरारक कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी आणि त्यांच्या पोलीस पथकाने केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी करत आहेत. प्रतिनिधी आशिष वानखडे, NEWS7 MARATHI, मुर्तीजापूर, अकोला.